नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सस्पेन्स संपलाय. बिहारचे नवे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार उद्या म्हणजे 20 नोव्हेंबर रोजी सकाळी बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत नितीश कुमार. ठरलंय, फायनल झालंय, नितीश कुमार आता मुख्यमंत्री. एनडीए सरकारचं मुख्यमंत्री नितीश कुमार. यावेळेला उद्या सकाळी 11:30 वाजता पाटण्यातल्या गांधी मैदानावर हा शपथविधी समारंभ होतोय. नितीश कुमार यांच्यासोबत 2 उपमुख्यमंत्री शपथ घेतील. त्यात एकाचं नाव सम्राट चौधरी आणि दुसऱ्याचं नाव विजय सिन्हा असं ऐकू येत आहे. सध्या एवढीच शपथविधी होईल, नंतर मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाईल. पण सध्या या दोघा तिघांचा शपथविधी आहे उद्या सकाळी. या शपथविधी समारंभाला किमान 2 लाख लोक उपस्थित राहतील अशी अंदाज आहे. 2 लाख लोक. भव्य गांधी मैदानावर आज शपथविधी समारंभ होत आहे. या समारंभाला उपस्थित राहण्यासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत. नरेंद्र मोदी, गृहमंत्री, आपले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आणि कित्येक राज्याचे भाजप शासित कित्येक राज्याचे मुख्यमंत्री या शपथविधी समारंभाला उपस्थित राहत आहेत. ऐतिहासिक असा हा समारंभ होणार आहे. म्हणजे बिहारच्या निवडणुकीत एनडीएने बाजी मारली, 200 पार 202 जागा घेतल्या. त्यात भाजपला सर्वाधिक म्हणजे 89 जागा मिळाल्या. भाजपचे 89 आमदार निवडून आले. अभूतपूर्व असं यश आहे. त्या यशाचा सेलिब्रेशनसाठी शपथविधी समारंभ उद्या आहे. आज बैठका होत आहेत. भाजप विधिमंडळ पक्ष बैठक आता लगेच आहे. त्यानंतर जनता दल युनायटेडच्या आमदारांची बैठक होईल. त्यानंतर संध्याकाळी एनडीएच्या सर्व आमदारांची बैठक आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार कालच राज्यपालांना भेटले.
आणि त्यानंतर या सर्व हालचाली होत आहेत, साऱ्या औपचारिक प्रक्रिया पूर्ण करण्यात येत आहेत आणि त्यानंतर नितीश कुमार उद्या शपथ घेतील. नितीश कुमार मुख्यमंत्री म्हणून ही शपथ दहाव्यांदा घेत आहेत. शपथविधी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याची नितीश कुमार यांची 10वी वेळ आहे. म्हणजे हा एक विक्रम आहे की भारतात आता पण कुणी इतक्या वेळा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली नसेल, तितक्या वेळा नितीश कुमार शपथ घेत आहेत. म्हणजे या समारंभाला प्रचंड म्हणजे पूर्ण पाटण्यातून लोक येत आहेत. 2 लाखाचा आकडा आहे, पण तो आकडा सरपास होईल. 2, 2.5, 3 लाखापर्यंत लोक जमू शकतात. गांधी मैदान भव्य मैदान आहे. नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार लगेच होणार नाही, तो थोड्या वेळाने होईल. पण समजा 15 मंत्री भाजपचे असतील आणि तेवढेच मंत्री जनता दल युनायटेडचे असतील. चिराग पासवान हे चिराग पासवान यांचा पक्ष NDA मध्ये होता, त्यांच्या पक्षाचे 3 मंत्री घेतले जातील. एकूणच सर्वसमावेशक असं हे मंत्रिमंडळ असेल. आणि त्या हिशोबाने बिहारमध्ये एक नवा राजकीय अध्याय सुरू होत आहे. बिहारमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दल म्हणजे लालू प्रसाद यादव यांनी मिळून आघाडी केली होती, पण त्या आघाडीचा धुवा उडाला. म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती झाली आहे लालूच्या पक्षाची. त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती काँग्रेसची झाली आहे. काँग्रेसला फक्त 6 जागा मिळाल्या आहेत. बिहारमध्ये काँग्रेस संपली आहे आणि लालू प्रसादांचा पक्ष बुडता बुडता वाचला आहे, पण त्याला मिळालेल्या जागा हे फारशा ते आता त्यांना सर्व जीव संपला आहे. आता म्हणजे लोकांनी म्हणजे दिल खोल के ज्याला म्हणतो आपण तशा पद्धतीने NDA ला मतदान केलं आहे.
प्रशांत किशोर हे विख्यात रणनीतिकार आहेत म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी यावेळेला या बिहारच्या निवडणुकीत उडी घेतली होती. त्यांचा पक्ष, त्यांनी अनेक जागा लढल्या होत्या, त्यांना एकही जागा मिळाली नाही. भोपळा ते अकाउंट उघडू शकले नाही प्रशांत किशोर. इतकी जबरदस्त म्हणजे सध्या नरेंद्र मोदी, नितीश कुमार हे लोकप्रियतेच्या लाटेवर स्वार आहेत. एक चर्चा अशी होती की आता नितीश कुमार यांचा एकनाथ शिंदे होणार का? कारण एक 10 महिन्यापूर्वी झालेल्या महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री म्हणून यावं लागलं आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागली. पण बिहारमध्ये तसं होताना दिसत नाही. त्याचं कारण म्हणजे नितीश कुमार यांची बिहारमध्ये प्रचंड विश्वासार्हता आहे. हे जे वोटिंग मिळालं आहे भाजपला त्याचं कारण म्हणजे नितीश कुमार यांची इमेज, प्रतिमा. त्यामुळे भाजपला हे प्रचंड यश, अफाट यश मिळालेलं आहे. त्यामुळे भाजपने नितीश कुमार यांना हात लावलेला नाही. हा निर्णय शहाणपणाचा निर्णय झाला आहे. जर नितीश कुमार यांना हात लावला असता तर मग ते वेगळेच राजकीय पेचप्रसंग निर्माण झाले असते. त्यामुळे मोदींनी व्यवहारिक निर्णय घेतलेला आहे. नितीश कुमार यांच्या पाठीशी उभे झाले. आता बंगाल असं म्हणतात की बाबा बिहार तो अभी बंगाल बाकी आहे, बिहार झाकी आहे, बंगाल बाकी आहे. तर पुढच्या वर्षी बिहारमध्ये, बंगालमध्ये निवडणूक आहेत. तिथे ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेसशी भाजपचा सामना आहे. तिथे लढाई कशी होते त्याकडे आता देशाचं लक्ष राहणार आहे.